वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, मनुष्य जन्म हा अतिशय सुंदर जन्म आहे आणि ह्या मनुष्य जन्मामध्ये आल्यावर आपण आपल्या जीवनाची गती ठरवून घ्यायला पाहिजे. आपल्याला जीवनामध्ये काय करायचं आहे याचा आराखडा आपल्या मनात पाहिजे आणि तो आराखडा जर असेल तर ते जीवन आपलं चांगलं होऊ शकतं आहे. आपण त्या दिशेनं वाटचाल करू शकतो आणि आपल्याला ते इक आपलं जे इप्सित आहे ते आपल्याला साध्य होऊ शकते. परंतु आपल्याला जर कोणची दिशाच नाही, आपल्या मनात कोणची महत्त्वाकांक्षा नाही, महत्त्वाकांक्षा जरूर मा माणसाच्या मनात पाहिजे आणि ती महत्त्वाकांक्षा माणसाच्या मनात असणं गरजेचं आहे. तर ती आपण कोण आहोत याचा विचार केला पाहिजे अगोदर. तर आपण जर हिंदू असाल तुम्ही, तर तुम्ही एक ठरवून घ्यायला पाहिजे की आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपल्या धा धर्माचा ग ग्रंथ कोणता आहे, धर्मग्रंथ कोणता आहे आणि तो धर्मग्रंथ हा गीता आहे. आणि मग गीता आपल्याला आली पाहिजे. गीतेमध्ये काय आहे याचं आपल्याला ज्ञान झालं पाहिजे. आणि ते गीता हे जो पु पुस्तक आहे, गीता जो ग्रंथ आहे हा फार छोटा छोटा ग्रंथ आहे, छोटा ग्रंथ आहे आणि अगदी सातशे श्लोकाचा आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला तुम्ही ताबडतोब त्याच्यामध्ये प्रवीण होऊ शकता, परंतु तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. तर यामध्ये काय करायचं, सरळ सरळ गीता कधी वाचवायची नाही, सरळ सरळ गीता कधी वाचवायची नाही. आपल्याला जसं इंटरेस्टिंग होईन असं वाचवायची. तर मग त्या त्यासाठी काय करायचं, आधी बघायचं याच्यामध्ये पात्र किती आहेत. तर किती पात्र आहेत, चार पात्र आहेत. श्रीकृष्ण महाराज आहेत, अर्जुन आहे, धृतराष्ट्र आहे आणि संजय आहे. तर मग हे स हे चौघंजणं एकमेकाला बोलतात का? हो, दो दोघं दोघं बोलतात एकमेकाला. धृतराष्ट्र आणि संजय एकमेकाला बोलतो, कारण ते दोघं एका राजमहालात बसलेले आहेत आणि श्रीकृष्ण महाराज आणि अर्जुन एकमेकाला बोलतात आणि ते रणभूमीवर आहेत आणि रणभूमीवर असताना श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन प्रश्न विचारतो आणि श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन प्रश्न विचारतो आणि धृतराष्ट्र हा संजयाला प्रश्न विचारतो. तो राजमहालात बसलेले आणि मग हा काय प्रश्न विचारतो धृतराष्ट्र, धृतराष्ट्रानं किती प्रश्न विचारले, अर्जुनानं किती प्रश्न विचारले, हे असे इंटरेस्टिंग गोष्टी आपण अगोदर ते ठरवून घ्यायच्या. गीतेमध्ये किती श्लोक आहेत, सातशे श्लोक आहेत. गीतेमध्ये वाच किती आहेत, गीते कोणाचे किती श्लोक आहेत हे आपण अगोदर बघून घ्यायचं आणि हे अगोदर असा ट टिपिकल अभ्यास करायचा आणि नंतर मग नंतर मग आपल्याला त्याचा उलगडा होत होत गेला की आपल्याला गीतेमध्ये गीते ही मनोरंजनाचा विषय होऊन बसतो. मग गीता हा मनोरंजनाचा विषय होऊन बसतो आणि आपल्या हृदयाला उत्तेजित करणारा, आपल्या हृदयाला फुलली फुलविणारा विषय होऊन बसतो. तर अगोदर काय करायचं आपण आपण बघायचं की किती अध्याय आहेत त्याच्यामध्ये, अठरा अध्याय आहेत. तर पहिला अध्याय कुठं सुरू झाला आणि पहिला अध्याय कुठं संपला, आधी हे आधी असे हे दोन श्लोक आधी पाठ करायचे. पहिला अध्याय कुठं सुरू झाला, तर पहिला अध्याय कुठून सुरू झाला, तर धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समयतायुत्सवा मामका पांडवस्यैव किम कुर्वत संजय, असं पहिला अध्याय सुरू झाला. तर आणि शेवट संपला कुठं हे पण लक्षात द्यायचं. तर शेवट शेवटला येवमुक्त अर्जुन संख्ये रथोपस्थ उपाविशेत विसृज्य शिशिरम चापम शोक सविघ्न मानस. म्हणजे आता असा हा शेवटच्या श्लोकावर असा हा अध्याय संपला. म्हणजे दोन श्लोक आपल्याला आपल्या लक्षात येऊ शकतात. पहिला श्लोक लक्षात येऊ शकतो आणि शेवटचा श्लोक लक्षात येऊ शकतो. आणि ही वाचताना पठण करताना हा बोर होऊ द्यायची नाही. बोर न होण्याकरता आपण वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या प्रमाणे अभ्यास केला पाहिजे. तर पहिला काय करायचं, पहिला श्लोक पहिला अध्याय कुठून सुरू झाला, तर ते तिथं लिहिलेलं आहे की स जो धृतराष्ट्र प्रश्न विचारतो कोणाला, संजयाला. काय म्हणतो की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समयतायु सवा मामका पांडवाशैव किम कुर्वत संजय. माझ्या आणि पांडूच्या मुलानं काय केलं, काय करत आहेत ते दोघं रणभूमीवर, धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रावर काय करत आहेत हे मला सांग, असं धृतराष्ट्र संजयाला म्हणतो. आणि मग स संजय त्याला सांगतो आणि शेवटी म्हणतो अर्जुना, हे राजन, यो मुक्त अर्जुन संख्ये रथोपस्थ उपाविशेत विसृज्य शिशिरम चापम शोक संविघ्न मानस. आणि हा अर्जुन हा युद्ध करत नाही असं म्हणून तो रथाच्या मागं जाऊन म्हणजे अश्रू नयनाने बसलेला आहे. अश्रू त्याच्या डोळ्यात आलेले आहेत आणि असा शोक करीत बसलेला आहे. आता हा अध्याय झाला. तर यामध्ये दोन श्लोक आपल्याला ओळखीचे झाले. आता नंतर दुसरा अध्याय बघायचा, दुसरा अध्याय बघायचा. दुसरा अध्याय कुठून सुरू झाला, तर ते संजय वाच तम तथा कृपयाविष्ट मश्रुपूर्णा कुलेक्षणम विषिदंतमिदं वाक्य मोहाच मधुसूदन. तर दुसरा अध्याय सुरू झाला तर संजय बोलतो, तो म्हणतो अर राजन तो जो अर्जुन आहे तो तम तथा कृपयाष्ट मश्रुपूर्णा कुलेक्षण, तो अश्रुपूर्ण म्हणजे साश्रू नारायणानं बसलेला आहे आणि मी युद्ध करत नाही असं म्हणतोय. तम तथा कृपयाष्ट मश्रू पूर्णा कलेक्षणम विषिदंतमिदं वाक्य मोहाचं मधुसूदन. आणि श्रीकृष्ण महाराज त्याला हसून म्हणजे म्हणजे कसा विनोदानं काही गोष्टी बोलतायत, बोलायला सुरुवात केली. तर असं काय बोलायला सुरुवात केली हे त्याच्यामध्ये मग नंतर आपण बघायचं. परंतु शेवटचा श्लोक काय मग दुसऱ्या अध्यायाचा, तर दुसऱ्या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे येषां ब्राह्मी स्थिती पार्थ नैनम प्राप्य मूर्ती स्थित्वा अशा म्हणत कालिपी ब्रह्मनिर्वाण मुच्यते. ही ब्रह्मस्थिती आहे अर्जुना, ही ब्राह्मी स्थिती आहे. आणि ही जर ब्राह्मी स्थिती एकदा प्राप्त झाली की पुन्हा आपल्याला मोह उत्पन्न होत नाही आणि मोह उत्पन्न न झाल्यामुळं आपण त्या स्थितीमध्ये राहतो आणि आपल्याला ब्रह्मपद प्राप्त होते, असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतात. आणि ही स्थितप्रज्ञाचे लक्षणं सांगताना तो अध्याय संपतो. स्थितप्रज्ञाच्या लक्षणावर तो अध्याय संपतो. आता तिसरा अध्याय सुरू होतो. तर तिसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाचा घराणं हे श्रीकृष्ण महाराजाला काय म्हणतो अर्जुन, तो म्हणता अर्जुन देवा ज्यायशी चेतकर्म नसते मता बुद्धिर जनार्दन तत्किम कर्मणी घोरे माम नियोजयसी केशव व्यामिश्रेणे वाक्येन बुद्धी मोहयसे मे तदेका मोदनीजी ते येन श्रेय हनुमान. एकदा तुम्ही कर्मयोग सांगता मला, एकदा ज्ञानयोग सांगता, बुद्धियोग सांगता, आणि मग तुम्हाला जर बुद्धीपेक्षा कर्मश्रेष्ठ वाटत असेल तर तुम्हाला कर्मापेक्षा बुद्धिश्रेष्ठ वाटत असेल तर मला ह्या घोर कर्मात कशाला पाडता, असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाचं घराणं आहे. अर्जुन त्याला सांगतो आणि ते काय म्हणतो की जयशी चेतकर्म असते मता बुद्धिर जनार्दन तत्किम कर्मणी घोरे माम नियोजशी केशव व्यामिश्रेने वाक्यन बुद्धिमोहेशे मे तदेका मोद निश्चित येन श्रेय हा मापण्या. आणि माझी तुम्ही बुद्धीचा भ्रम कशाला करता द्यावा, आम्हाला एकच सांगता की मी बुद्धियोगानं चलू का कर्मयोगानं चलू, असं तो म्हणतो. आणि इथं अध्याय सुरू होतो आणि तिसरा अध्याय कुठं सुरू होतो तर संपतो. तर ते श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन प्रश्न विचारतो मधातच, तो म्हणतो की अथ केन प्रयुक्तो एवं पापम चरती पुरुषा अनिच्छनपि वासने बलादेव नियोजिता. माणूस पाप का करतो आणि त्या पापाचं त्याचं उत्तर देताना श्रीकृष्ण महाराज त्याला शेवटचा श्लोक सांगतात. तो म्हणतात ते म्हणतात येवम बुद्धे परम बुद्ध्वा संस्थाभ्यात्मान महात्माना जय शत्रू महाभाव कामरूपम दुरासदम. ह्या कामरूपी शत्रूला तो ठार मारून टाक अर्जुना, असा सल्ला श्रीकृष्ण महाराज त्याला तिसऱ्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकामध्ये देतात. तर असे पहिला आणि शेवटचा श्लोक, पहिला आणि शेवटचा श्लोक अगोदर आपण वेगळ्या वहीवर लिहून काढायचा. लिहिणं फार महत्त्वाचं आहे, लिहिणं फार महत्त्वाचं आहे. सो लिखा आणि एक बका असं म्हणतात, सो बका आणि एक लिखा असं म्हणतात. त्यामुळं हजार बाऱ्या बोलण्यापेक्षा एक बाऱ्या लिहून काढलेलं बरं आहे. त्यामुळं लिहून काढलं पाहिजे आणि लिहून काढून ते सकाळी सकाळी आपण पाठ केलं पाहिजे. कारण आपल्याला आपलं जे इप्सित आहे इप्सित आहे ते साध्य करायचं आहे, आपलं साध्य साध्य करायचं आहे. मग आपल्याला लवकर उठणं आपल्या गरजेचं आहे. लवकर उठून आपण हे गीता अभ्यास केला पाहिजे आणि एक तास द्यायचा. चोवीस तास आपल्या हातावर असतात, चोवीसपैकी तेवीस तास तुमच्या प्रपंचाला द्या, पण एक तास तरी गीतेला द्या, आपल्या अध्यात्माला द्या. कारण शरीराचे दोन विभाग आहेत, तर एक आत्मा आणि एक शरीर. आपण शरीरासाठी तेवीस तास कष्ट करा, परंतु ह्या आत्मा जो आहे त्या आत्म्यासाठी निदान एक तास तरी कष्ट करा आणि कष्ट करून आपलं भलं करून घ्या आणि गीता वाचा. गीता ही तुमच्या आत्म्यासाठी भली आहे. तुम्ही ज्यावेळेस मृत्यू पावतान त्यावेळेस तुमच्या संग काहीच येणार नाही, फक्त येईन तर त्या अध्यात्माबद्दल तुम्ही जे काय गोष्टी केल्या, परमेश्वराचं जे काय चिंतन केलं, प जे काय तुम्ही सत्कर्म केले ते तुमच्या संग येते. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या संग काही यावं वाटत असेल आणि जर तुम्ही काहीच केलं नाही तर तुमच्या संत आणि असंत कर्म असे दोन्ही कर्म तुमच्यासोबत येते आणि ते कर्म तुम्हाला बंधनात पाडायला भाग पाडतील. त्यामुळं तुम्ही हा परमेश्वराचं चिंतन करा, गीतेचा अभ्यास करा. किमान एक तास नाही होत असेल तर अर्धा तास का होईना, परंतु गीता हातात घेऊन बसा. आहे बघा माय बाबा, तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला तुम्हीच नाही मी पण, तुम्ही तर गृहस्थाश्रमी आहात, पण मी पण गृहस्थाश्रमी होतो. पण मग मी नाही का माझं इक्षिप शिव माझं जे साध्य आहे त्या साध्यापर्यंत नाही पोहोचवलो का मी, तुम्ही बी पोहोचतात आणि मी माझा तुम्हाला पूर्ण सपोर्ट आहे, तुम्हाला पाठिंबा आहे, तुम्हाला इस तुमच्या साध्यापर्यंत नेण्यासाठी मी जबाबदार आहे. मी त्या तुम्हाला त्यापर्यंत मी नेणारच, पण तुम्ही माझा ऐका आणि गीतेचा अभ्यास करा आणि तुमचं भलं करून घ्या अशी विनंती करतो. आणि इथूनचे पुढचे पुन्हा उद्या तुम्हाला सांगतो आणि तोपर्यंत मी इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि ह्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.